दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात जो अध्यादेश काढला आहे, त्या अध्यादेशाविरोधात हरकत नोंदविणेबाबत तथा अध्यादेश रद्द करण्याबाबत या प्रमुख मागणीबाबत सकल ओबीसी समाज मालेगाव तालुका व शहर यांच्या वतीने आज मालेगाव एकात्मता चौक ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार यांना याबाबत निवेदन देण्यात आले. या दरम्यान सकल ओबीसी समाज मालेगाव यांनी पालकमंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी नरेंद्र सोनवणे, नितीन शेलार, रमेश उचित यांनी ओबीसींची व्यथा मांडली. यावेळी पालकमंत्री भुसे यांनी सर्वांचे म्हणणे ऐकून सरकारतर्फे मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींवर अन्याय होणार नाही याची सरकार काळजी घेत असल्याचे सांगितले.
आहे. लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणावर ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून गदा येते आणि म्हणून आपण त्याच्या विरोधात या ठिकाणी मूकमोर्चा काढलेला आहे. मी पहिल्यांदा सर्व समाजाच्या ज्या ज्या तीनशे सत्तेचाळीस जाती आहेत या सर्व जातीच्या समन्वयकांना या समन्वयकांना मित्रांनो एक लक्षात घ्या, जर आपण आज लढलो नाही तर आपल्या मुलाबाळांच्या तोंडातला घास हिसकवला जाईल. हा लढा राजकारणासाठी आहे, हा लढा समाजकारणासाठी आहे आणि येणाऱ्या काळामधील आपल्या लहान लहान तरुण तरुण मुलांच्या नोकऱ्यांसाठी आहे. शिष्यवृत्ती त्याच्यामध्ये व्हीजेएनटीला दहा टक्के आरक्षण जातं, सतरा टक्के आरक्षण उरतं, त्याच्यामध्ये या तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत. मित्रांनो, आता पुन्हा आणखी त्यांनी नव्याने ह्या समाजाला त्या ठिकाणी इन करण्याचं काम, नरडीवर पाय देण्याचं हे सरकार काम करतं. म्हणून आजच्या तारखेला आपण नरेंद्र सोनवणे, रमेश उचित साहेब असे बरेच या ठिकाणी सर्व अध्यक्ष प्रत्येक ओबीसी समाजाचे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ओबीसी सकल समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी मूकमोर्चा आणलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व साथ द्याल, आपण सर्व एकत्र याल. हा पक्ष नाही, हा धर्म नाही, हा समाज आहे. ओबीसी समाज म्हणून आपण एकत्र राहावं ही विनंती या ठिकाणी करेल.
यावेळी नितीन शेलार, नरेंद्र जगन्नाथ सोनवणे, कैलास तिसगे, Prakash Wagh, Yogesh Bagul, Manmohan Shewale, Pranav Abhonkar, Hemant Sonawane, D D Jadhav, Y K Khairnar, Krishna Bachhav, Ramesh Uchit, Rajesh Vaidya, Sharad Dusane, Balasaheb Chaudhari, Ramesh Jagtap, Chakradhar Khairnar, Ashok Pathade आदी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागा हो, संघर्षाचा धागा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
ओबीसी समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सरसकट मराठा समाजाच्या सर्वांना ओबीसी मध्ये समावेश करू नका अशा प्रकारच्या त्यांच्या भावना होत्या आणि त्या सर्व समाज बांधवांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यात आलेली आहे की बाबा सरसकट कोणालाही देण्यात येत नाहीये. एकोणावीसशे सत्तावन्नच्या पूर्वीचे ज्या लोकांकडे या संदर्भातले कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, त्याच कुटुंबांना या संदर्भातला लाभ देण्यात येईल. त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी, छाननी करण्यात येते आणि त्यानंतरच हे प्रमाणपत्र किंबहुना त्याचे लाभ त्या ठिकाणी देण्यात येतात. याची सविस्तर माहिती त्या सर्व शिष्टमंडळाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे तर त्या ठिकाणी मराठा समाजामध्येही अनेक मागासले पण जे कुटुंब आहेत तर जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याच्यासाठी सर्वेक्षण प्रगतीपथावर आहे आणि या संदर्भातला न्यायनिवाडा माननीय सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी करेल.
आपल्याला वाटतं की हेतू पुरस्कार हा वाद निर्माण होईल?
नाही नाही मी काही असं बोलणार नाही. शेवटी प्रत्येकाला आपलं मागणी लोकशाही प्रक्रियेमध्ये ठेवण्याचा अधिकार असतो. कधी कधी समज गैरसमज असतात, कधी कधी कदाचित मला पण सगळीच माहिती असेल अशातला काही भाग नसतो आणि म्हणून त्यामधलेही एक भावना असते.
शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, थोर संत संत गाडगेबाबा आणि सर्वच महापुरुषांच्या विचारांना आधी अभिवादन करतो. प्रथम आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मालेगावच्या जनतेत जनतेच्या मनातले मालेगावचे मुख्यमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांना काल परवा संपर्क साधला असता त्यांनी या ठिकाणी थांबण्याचं आश्वासन दिलं, त्याबद्दल प्रथम त्यांचा आभार. साहेब, या ठिकाणी आम्ही आलो आहोत.
त्याचा संदर्भ असा की दिनांक सव्वीस जानेवारी रोजी जो काही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अध्यादेश काढला आणि त्याच्यामध्ये सगळे सोयरे वगैरे जो काही अर्थ लावले गेले, तर तो जो काही अध्यादेश काढला तर त्या अध्यादेश तो रद्द करण्यात यावा अशी भूमिका आमची सगळ्यांची आहे, ओबीसी समाजाची आहे. आणि आमची भूमिका आपण आमच्या पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी सरकार दरबारी मांडावी. आपण जर साहेब अभ्यास केला, या भारतामध्ये पहिलं आरक्षण राजर्षी शाहू महाराजांनी दिलं जुलै एकोणावीसशे तेवीस साली. आणि हे आरक्षण देत असताना त्यांनी सगळे घोडे जमा केले आणि त्या घोड्यांना एकाच ठिकाणी चारा टाकला आणि सगळे घोडे एकदम सोडले, सगळे घोडे पळाले. त्याच्यात जे धडधाकट होते, जे तंदुरुस्त होते, ज्यांना चारी पाय व्यवस्थित होते, सगळं त्यांचं बरोबर होतं, असे सगळे घोडे जे आहेत ना ते लुळे लंगडे पांगळे अशा सगळ्यांना मागे टेकून सगळं ते पुढे गेले आणि त्यांनी ते सगळं खाल्लं. मग महाराजांना वाटलं की खरी गरज कोणाला आहे आणि तो क्रायटेरिया लावून महाराजांनी उरलेल्या पीडित समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका त्या काळी घेतली. तीच भूमिका पुढे डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून दिली. आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब, मराठा समाजाला आरक्षण जरूर मिळावं, आमची तीच भूमिका आहे. आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब त्यांची सुद्धा तीच भूमिका राहिलेली आहे. परंतु हे आरक्षण देत असताना इतर कुठल्याही समाजाला धक्का लागता कामा नये अशी भूमिका आमची सगळ्यांची राहिलेली आहे आणि आतापर्यंत शासनाची सुद्धा तीच भूमिका होती. परंतु सव्वीस तारखेला ज्या पद्धतीनं रात्रीपाठी हा अध्यादेश काढण्यात आला आणि त्या ठिकाणी कुठेतरी आता ओबीसींच्या आरक्षणावर कुठेतरी गदा येऊ बघते, कुठेतरी ओबीसींचं आरक्षण आता संपण्याच्या मार्गावर दिसतंय. कारण साहेब एका ट्रकमध्ये कधी शंभर लोक असतील आणि त्याच्यात दुसरे जर तीनशे लोक येऊन टाकले तर आधी आधीचे जे शंभर लोक आहेत हे सगळे चपले जातील, त्या ठिकाणी मरतील. आणि म्हणून आमची या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की आमचं जे काही निवेदन आहे ते आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांजवळ त्या ठिकाणी मांडावं. आम्हाला सगळ्यांना परिचित आहे, ज्ञात आहे की आपले आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचे खूप चांगले असे संबंध आहेत आणि म्हणून मालेगावकरांची जी काही भूमिका आहे ही आपण त्या ठिकाणी मांडाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.